आजचे उडीद बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या MR Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजार भाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 4. कमीत कमी दर लागलेले 4000 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले 11,400 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 10,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आलेली आहे 34. कमीत कमी दर लागलेला आहे 7600 रुपये ती जास्तीत जास्त दर लागलेला आहे 8002 रुपये. कमीत कमी सर्वसाधारण दर आहे 7926 रुपये. पुढील बाजार समिती आहे पाचोरा. आवक आलेली आहे 8. कमीत कमी दर लागले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर लागले आहे 6100 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 6051 रुपये. पाचोरा बाजार समिती आजचा रेट कमी आहे. सर्व बाजार समितीमध्ये कमीत कमी रेट आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 3136. कमीत कमी दर लागलेले 7501 रुपया ते जास्तीत जास्त दर लागलेले 8530 रुपये. सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट. आवक आलेले आहे 300. कमीत कमी दर लागलेले आहे 8000 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8321 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे शेगाव. आवक आलेले आहे 62. कमीत कमी दर लागलेले 5500 रुपये ते जास्तीत जास्त दर लागलेले 7300 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 120. कमीत कमी दर लागलेले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 8200 रुपये. सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे 105. कमीत कमी दर लागलेले 7500 रुपये. सर्वसाधारण जास्तीत जास्त दर आहे 9500 रुपये. सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेले आहे 45. कमीत कमी दर लागलेले 7450 रुपये, जास्तीत जास्त दर लागलेले 8015 रुपये. सर्वसाधारण दर आहे 7725 रुपये.
पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 941. कमीत कमी दर लागले आहे 7,000 रुपये. ती जास्तीत जास्त दर लागलेले आहे 8,355 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 8,050 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 671. कमीत कमी दर लागलेले आहे 5,551 रुपये. ती जास्तीत जास्त दर लागले 8,152 रुपये. सर्वसाधारण दर लागले 7,487 रुपये. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा. आवक आलेली आहे 13. कमीत कमी दर लागले आहे 7,000 रुपये. ती जास्तीत जास्त दर लागले 7,700 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 7,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे 136. मुंबई सगळ्यात हायेस्ट आहे आजचा बाजारभाव. 9,500 कमीत कमी आहे, 11,000 जास्तीत जास्त आहे. सर्वसाधारण आहे 10,300 रुपये. आजचे ताजे उडीद बाजारभाव आहेत हे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.